नमस्कार, Cooking with Bhagyashreeच्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण करतोय मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा. त्यासाठी मी इथे उंबऱ्याला हळदीचं लेपन लावून घेत आहे. हळदीमध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करून किंवा साधं जरी पाणी असेल तर मिक्स करून मी हे उंबऱ्याला लेपन लावून घेत आहे. त्याच्यानंतर याच्यावर स्वास्तिक काढून रांगोळी काढून घेतली आहे. नंतर असे फुलांच्या पाकळ्याने उंबऱ्याला डेकोरेशन केलं आहे थोडंसं. आपल्याला दिवे लावायचे आहे ना, तिन्हीसांची वेळ आहे. आधी उंबऱ्यावरती दिवे आणि तुळशीमध्ये दिवा लावून घेते, मग पूजेला सुरुवात करते. असं म्हणतात ना की देवी लक्ष्मी आईच्या कृपेने सर्व काही व्यवस्थित होण्यासाठी आधी आपल्याला पूजा करताना आधी घराचा उंबरठा व्यवस्थित छान असला पाहिजे, जेणेकरून लक्ष्मी माता पटकन आपल्या घरावर प्रसन्न होते व आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे आधी उंबऱ्याची पूजा करून झालेली आहे इथे माझी. घराचा मुख्य दरवाजा जर सुशोभित आणि सुंदर असेल तर घरामध्ये आतमध्ये जाण्यास प्रसन्नच वाटते. तसेच तुळशीमध्येही रोज संध्याकाळी दिवा लावायचा आहे. खूप छान आणि मस्त असं दिवा लावून झालेला आहे इथे. आणि हे पहा, चंद्रही किती छान आला आहे. पौर्णिमा असल्यामुळे पौर्णिमेचा चंद्रही खूप सुंदर आलेला आहे. गुरुवारीच पौर्णिमा पण होती आणि दत्त जयंती पण होती. हा माझा गुरुवारचा व्हिडिओ. माझी तब्येत जरा बरी नव्हती, त्यामुळे एडिट करायचा राहूनच गेला होता, अपलोड करायला पण जमला नाही ना. तर मी आता घरातील पूजेची तयारी दाखवते. तर अशा पद्धतीने मी इथे पूजेसाठी लागणारे जे काही साहित्य आहे ते सर्व घेतलेले आहे. कारण पूजा करताना परत सारखं सारखं उठायला लागू नये यासाठी मी इथे सर्व साहित्य अशा प्रकारे घेऊनच बसते, म्हणजे जेणेकरून आपली पूजा मांडणी व्यवस्थित होते. पूजा करताना सर्वात प्रथम आधी दिवा लावून घ्यायचा आहे. कोणतीही पूजा करताना दिव्याच्या साक्षीने करावे असे म्हणतात, त्यामुळे सर्वात आधी दिवा प्रज्वलित करून घेतला. त्यानंतर चौरंग मांडणा चौरंगाची जी मांडणी आपण पूजेसाठी करणार आहे त्याच्या आधी खाली जमिनीवर एक गव्हानं मी स्वस्तिक काढून घेत आहे. जर जर आपण असे स्वस्तिक नाही काढले तर भूमीसाठी ती पूजा अर्पण होते, त्यामुळे स्वस्तिक नक्की जरूर काढा चौरंगाच्या खाली. आणि या स्वस्तिकावर हळदी कुंकू व्हायचे आहे, नमस्कार करायचा आहे आणि मग इथे चौरंग ठेवायचा आहे आपल्याला. मग चौरंगावर मी अशा प्रकारचे लाल वस्त्र अंथरणार आहे. हे पूर्णपणे असे वेल्वेटचे आहे, तयार कापड मिळते असे. चला तर आधी श्री गणेशाचे पूजन करून घेऊया. इथे पानावरती मी एक सुपारी ठेवून हळदी कुंकू अक्षता वाहून जसवंदीचं फूल वाहून श्री गणेशाची पूजा करून घेतलेली आहे.
आता कलशाची पूजा मांडण्यासाठी मी इथे गहू ठेवलेले आहेत. गव्हावर आपल्याला कलश मांडणी करायची आहे. त्यासाठी मी इथे कलशावर स्वस्तिक काढून घेत आहे. स्वस्तिक काढून घेतल्यानंतर आपल्याला कलशामध्ये पाणी ओतून घ्यायचे आहे. पाण्यामध्ये आपल्याला अक्षता, सुपारी, एक रुपयाचं नाणं असं सर्व टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हा कलश रात्रभर पूजेसाठी मांडणी करून ठेवायचा असतो ना, त्यामुळे यामध्ये स्वच्छ असे ताजे पाणी घालावे. नंतर आपल्याला यामध्ये अक्षता टाकून घ्यायच्या आहेत, हळदी कुंकू व्हायचे आहे, सुपारी टाकायची आहे. एक सुपारी टाकून झाल्यानंतर यामध्ये एक नाणं टाकून घ्यायचं आहे आणि मग हे कलश आपल्याला गव्हाच्या राशीवर ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपण जे आंब्याची, पेरू, सीताफळ अशी सर्व फळांच्या झाडांची जी पाने आणलेली आहेत ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि कलशावर मांडून घेतलेली आहेत आणि त्यावर एक नारळ ठेवून दिलेला आहे. नारळाला हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. त्यानंतर मी असं एक मुकुट आणलेलं आहे लक्ष्मी देवीचं. देवी आईचं असं सुंदर असं छान मुकुट आणि त्याला घालायसाठी खालच्या बाजूला जे वस्त्र मिळतं ते खूप छान आहे. ते मी इथे देवीला असं घालून घेतलेलं आहे. श्रीफळाला असं ते मुकुट बांधून घेतलेलं आहे, वस्त्र घालून घेतलेले आहेत. आता याबरोबरच मी सर्व दागिने देखील घालून घेणार आहे. मंगळसूत्र, लक्ष्मीहार असे सर्व दागिने देखील इथे घालून घेणार आहे आणि आज लक्ष्मीची ओटी भरणार आहे. गुरुवारच्या तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या चारही गुरुवारी कोणत्याही गुरुवारी लक्ष्मी देवी आईची देवी आईची ओटी भरू शकता. सर्व अलंकार घालून घेऊन मी देवी आईच्या मूर्तीला अशा प्रकारे हळदी कुंकू लावून घेतलेले आहे. फूल वाहिलेलं आहे. चुनरी आहे माझ्याकडे, जी चुनरी आपण देवी आईच्या वरती ठेवायची आहे आणि फोटोची प्रतिमेचीही पूजा करून घ्यायची आहे. मूर्ती असेल तर मूर्तीही चालेल. नंतर इथं फोटो फ्रेमच्या देवी आईच्या फोटोला देखील मी हळदी कुंकू लावून फुलं अर्पण करून घेतलेलं आहे. आता ओटी भरण्यासाठी मी एक खण आणलेला आहे. अशा प्रकारे खण मिळतो. हा खण आणलेला आहे, त्याच्यामध्ये ओटीचे सर्व सामान ठेवायचे आहे. पाच बांगड्या, दोन चुडे, हळदी कुंकवाची पुडी, तिळगुळाचे प्रसाद आहे आणि हे वाणाची पुडी आहे, ज्याच्यामध्ये हळकुंड, सुपारी, खारी, खोबरे सर्व काही असते, लवंग, वेलची आणि एक श्रीफळ घेतलेलं आहे. नारळ घेऊन त्याच्यावरती मी हळदी कुंकू वाहिलेलं आहे आणि तांदळा तांदूळ घेतलेला आहे ओटी भरण्यासाठी. मग देवी आईच्या पुढच्या जे वस्त्र आहे ना त्याच्यावरती ही ओटी ठेवून द्यायची आहे आणि आपल्याला तांदळाने देवी आईची ओटी भरायची आहे.
जसं आपण सवासणीची ओटी भरतो ना, खांद्यापासून ओटीत घालतो, तसेच हे ओटी भरून घ्यायची आहे देवी आईची. अशा प्रकारे देवी आईची ओटी भरून हळदी कुंकू लावून मी इथे नमस्कार करून घेतलेला आहे आणि ओटी भरून नमस्कार करून देवी आईचा आशीर्वाद घेतलेला आहे. आता इथं फळे फुले जे आपल्या इच्छेनुसार आहे ते आपण देवीसमोर मांडू शकतो. परत मी चौरंगाच्या बाजूने रांगोळी काढून घेतलेली आहे. रांगोळी ही आवर्जून काढा देवी आईच्या गुरुवारच्या पूजेमध्ये. खूप छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. तशी साधीच पूजा केलेली आहे मी इथे. मार्गशीर्ष महिन्यातल्या कोणत्याही गुरुवारी तुम्ही देवी आईची ओटी भरू शकता. आणि जो कलशावर ठेवलेला नारळ आहे तो चारही गुरुवारी वापरून शेवटच्या गुरुवारी उद्यापना दिवशी आपण तो नारळ वाढवू शकतो आणि नंतर आपल्याला प्रसाद म्हणून तो वापरू शकतो. आता मी इथे कथा वाचणार आहे. देवी आईचे पुस्तक मांडून ठेवत आहे, तोपर्यंत पुढे जाऊन आपल्याला कथाही वाचायचं आहे. तोपर्यंत मी इथे आरतीचे ताट तयार करत आहे. आपल्याला आरतीही करायची आहे, त्यामुळे इथे मी आरतीच्या ताटामध्ये फुलांच्या पाकळ्या ठेवलेल्या आहेत. दोन आरत्या घेत आहे. दोन्ही आरतीमध्ये दोन दोन समान वाती लावायच्या आहेत.
सर्व पूजा मांडून झालेली आहे. आता मी लक्ष्मी व्रताची कथेला सुरुवात करत आहे.
श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देवी नमः. ओम श्रीं क्लूं धनधन धनदधन देहि माम. ओम धनदाय नमस्तुभ्य निधी पद्माधिपाचाय भवन्तु तत्पस्मृधनधनधि संपदा. ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापरयुगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी आटमा आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. देवाब्राह्मणांना, साधुसंतांना सुखवीत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका. ती रूपानं सुंदर होती, पण स्वभावानं गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको. नवऱ्याचं तिचं भांडण होई. घरी वैताग हळू आवाजातच, तशात खोकलाही येई मधून मधून. म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेहून आली इथे राणीला भेटायचंय. कुठे आहे या राजाची राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब आहेत महालात, मैत्रिणींशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर मलाच रागवतील. तुला कशा भेटणार त्या? तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेकसतील, उणं दुणं बोलतील, मैत्रिणीही तुला हसतील. तू इथे बस आडोशाला थोडा वेळ, मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना. म्हाताऱ्याला म्हातारीलाही राग आला होता. तीही संतापली. तुझी राणी पैशावर भाळली, माणुसकी विसरली. मागच्या जन्मी होती दरिद्री, आज झाली राणी, पण ती माझ्यामुळेच. मीच तिला देवीचं व्रत सांगितलं, तिनं केलं. आता देवीच्या कृपेने राणी पदावर बसली आहे, पण देवीची आठवणही नाही तिला. तिला आता संपत्तीचा गर्व झालाय.
हरदायिनी मुरहसे कांता कमलाकारी जत्री जन्मविलादाता सहस्रवदने सुवर्णपुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे तू स्थूल सुष्मी. जय देवी जय महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे तू स्थूल सुष्मी. जय देवी जय देवी करवीर पूर्वासिनी सुरवर मुनिमाता पुरवर हरदायिनी मुरहसे कांता कमलाकारी जत्री जन्मविलादाता सहस्रवदने सुवर्णपुरे.
गुणगाथा. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. वस्ती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्म.
आता आरती वगैरे झालेली आहे. इथं प्रसादासाठी मी आता शिरा बनवत आहे. बाकीचा स्वयंपाक झालेला आहे. शिरा बनवून घेतला म्हणजे नैवेद्य दाखवणार आहे. शिऱ्यासाठी मी इथे रवा घेतलेला आहे. रवा आपण दुधातमध्ये भिजवून ठेवायचा आहे एक पाच ते दहा मिनटं. आता इथे एक पॅन घेतलेला आहे. पॅनवर मी तूप टाकून घेते. तुपामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहेत आपल्याला. एक दोन मिनटं परतून घ्यायचे आहेत तुपामध्ये. आता ड्रायफ्रूट्स तळून झालेलं आहे ते काढून घेऊया आणि नंतर याच पॅनमध्ये तूप टाकून तो रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा आता दुधामध्ये छान असा फुललेला आहे आणि अशा प्रकारे प्रसादाचा शिरा एकदम छान आणि मऊ होतो. आता हा रवा आपल्याला थोडा वेळच तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. एकदम छान आणि मऊसूत हा दुधामध्ये चांगला भिजलेला आहे. तो परतून घेतला तोपर्यंत इकडे मी कॅरमल करायला ठेवलेला आहे. कढईमध्ये एक वाटी भरून साखर वितळवायला ठेवलेली आहे मी. पूर्ण अशी ती वितळून द्यायची आणि तिचं असं कॅरमल तयार करून घ्यायचे आहे. मग या कॅरेमलमध्येच तो आपण जो भाजून घेतलेला रवा आहे ना तो घालून घ्यायचा आहे. अशा मग अशा पद्धतीने प्रसादाचा शिरा केल्यानंतर काय होतं की हा शिऱ्याला एकदम छान असा मस्त कलर येतो आणि वरून थोडं दूध ॲड करायचं. या शिऱ्यामध्ये आपण जरासुद्धा पाणी वापरणार नाही. दुधामध्ये आणि तुपामध्येच हा शिरा तयार केलेला जातो. आता इथे वेलची पूड टाकून घेत आहे. थोडा वेळ परतला की हा शिरा आपला लगेच तयार होतो. दुधामध्ये हा रवा भिजवून घेतल्यामध्ये मुळे अगदी मऊसूत असा हा प्रसादाचा शिरा इथे तयार आहे. जे ड्रायफ्रूट्स तळून काढले होते ते टाकलेले आहेत. आता मी इथे एका डब्यामध्ये असा छाप उठवून घेत आहे. देवीच्या प्रसादाचं ताट तयार आहे. आपण आता देवीला नैवेद्य दाखवू. अशा प्रकारे इथे मी देवीला नैवेद्य दाखवून घेतले आहे. देवी आईच्या आशीर्वादाने खूप छान अशी गुरुवारची पूजा माझी झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.